ओ कारभारी, जेव्हा आपल्याला आपली मुलं म्हणतील वाटणी करून द्या, तेव्हा त्यांना काय द्यायचं?
अगं आहे ना तुझ्याकडे, मोठ्याला तुझं फेसबुक देऊ, छोट्याला तुझं इंस्टाग्राम देऊ आणि आपल्या पोटापाण्यासाठी तुझं युट्यूब ठेवू.
काय झालंय ओ कारभारी? मला लाडक्या बहीण योजनेअंतर्गत थोडे पैसे काय मिळतात, तुमचा तर चेहराच पडून गेलाय.
ह्या सरकारचा काय भरोसा बाबा. आज लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे देत आहेत, उद्या सिलेंडरचा भाव वाढवतील आणि लाडक्या दाजीच्या खिशातून घेतील. भरोसा करता येत नाही.
सुने, दुनियेत सगळ्यात शरीफ माणूस कोण असते तुला माहित आहे का?
मोबाईल मध्ये पासवर्ड न टाकणारे. तुझ्या मोबाईल मध्ये सत्तर लॉक आहेत आणि आला शाना मला शिकवायला.
मॉमला जर मदर म्हणतात मग डॅडला दादर का नाही म्हणत? आमच्या लहानपणी two G, three G, four G, five G हे काहीच नव्हतं, फक्त एकच होते ते गुरुजी. एक कानाखाली मारली की मुलं बरोबर रेंजमध्ये यायचे, बरोबर ना?
अहो, फेअर अँड लवली माहिती आहे का तुम्हाला?
होय, माहित आहे की, लहानपणी पाच रुपयाला यायची.
मग लावायची तरी.
प्राणवी, मला सांग, जन्मानंतर डोळे कोणत्या प्राण्यांचे कधी उघडतात? ठीक आहे, पहिलं आहे गाईचे,
लगेच.
अं, बकरीचे, मांजरीचे कधी उघडतात?
दोन तासानंतर. सहा तासानंतर.
ओके, आणि माणसाचे?
लग्नानंतर.
गिफ्ट तर सगळेच देतात, तू फक्त मला वेळ दे, मी त्यातच खुश आहे. कारण वेळेसारखी या जगात महागडी गोष्ट कोणतीच नाही आहे.